भीमा नदीकिनारी वसलेल्या दौंड तालुक्यातून मिरची, भेंडी, टोमॅटो, वांगी आंध्र प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल आणि बांगलादेश या ठिकाणी एक्सपोर्ट केला जातो. सोलापूर, पुरंदर, बारामती, शिरूर आणि इंदापूर यांच्या अगदी मधोमध आहे हा सुंदर असा कृषीप्रधान दौंड तालुका. भीमा आणि सीना या दोन नद्या असल्याने इथे भरपूर पाणी आहे. त्यामुळे दौंडमध्ये अनेक बागायतदार तुम्हाला बघायला मिळतात. डाळिंब हा इथून परदेशात निर्यात केला जातो. ऑर्गॅनिक गुळासाठी दौंडला आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी ओळख आहे. हेमाडपंथी शैलीत बांधलेले भुलेश्वर मंदिर, ब्रिटिश काळात बांधलेले दौंड रेल्वे स्टेशन आणि स्थानिक ग्रामदेवता रेणुका माता मंदिर ही दौंडची ऐतिहासिक ओळख आहे. दौंडच्या थोड्याशा वरती आलात की इथे आहे शिरूर तालुका. सुपीक काळी आणि गाळाची मृदा डाळिंब, कांदा, ऊस उत्पादनात अग्रेसर बनवतो. मोरांसाठी प्रसिद्ध असलेले मयुरेश्वर अभयारण्य हे याच शिरूर तालुक्यात आहे. भीमा नदी इथली मुख्य नदी आहे. संत नामदेव महाराजांची पालखी याच मार्गावरून जाते. अष्टविनायकापैकी एक मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक आणि भालकेश्वरचे पुरातन शिवमंदिर हे याच शिरूर तालुक्यात येतात. LG, Whirlpool, sharp India या इंटरनॅशनल कंपन्या याच शिरूर तालुक्यातील रांजणगाव MIDC मध्ये आहेत. पुण्याच्या अगदी मधोमध आहे इथे पुणे शहर. हवेली तालुक्याचाच हा एक भाग मानला जातो. हवेली, मुळशी, वेल्हा, पुरंदर, शिरूर, दौंड यांच्या अगदी मधोमध आहे हा आपला पुणे तालुका. ग्रामीण आणि शहरी भागाचा इथे पडसाद आपल्याला पाहायला मिळतो. शनिवारवाडा, लाल महल, श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे मंदिर, कोथरूड, कर्वेनगर हा संपूर्ण परिसर पुणे आणि हवेली या दोन्ही भागात येतात. अशा या 14 तालुक्यांनी मिळून सुंदर असा आपला पुणे शहर बनतो. जर तुम्हाला हा सिरीज आवडला असेल तर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच पुण्याच्या क्रिएटिव्ह आणि इन्फॉर्मेटिव्ह.